आज आपण नानकटाई ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी खुसखुशीत बनतात हे नानकटाई. आपण ओव्हनचा वापर न करता गॅसवरच हे नानकटाई बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका भांड्यामध्ये किंवा एका बाउलमध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम पिठी साखर घ्यायचा आहे. आपलं रेग्युलर साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, ते आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे. वाटीने म्हटलं तर वन थर्ड कप पिठी साखर आहे. आणि तूप ग्रॅमने घ्यायचं आहे. तूप आपल्याला सत्तर ग्रॅम घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला घट्टच तूप वापरायचं आहे. जर तुमचं तूप पातळ असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे तूप आणि मगच आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आता आपण पिठी साखर आणि तूप अशा पद्धतीने व्यवस्थित पाच ते सहा मिनिटासाठी त्याला फेटून घ्यायचं आहे. आपण जर अशाच पद्धतीने चांगलं फेटला तर आपले नानकटाई खूप खुसखुशीत बनतात. त्यामुळे आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी तरी चांगल्या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं तूप आणि साखर फेटून झालेलं आहे आणि थोडं हलकंसुद्धा झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. मैदा आपल्याला वाटीने एक वाटी आहे आणि ग्रॅमने पंच्याऐंशी ग्रॅम, पंच्याऐंशी ते नव्वद ग्रॅम घेऊ शकता. नव्वद ग्रॅम, पंच्याऐंशी किंवा नव्वद ग्रॅम मैदा आहे आणि त्याच्यामध्ये दहा ग्रॅम आपल्याला रवा घालायचा आहे. अर्धा चमचा आपला पोहेच्या चमच्याने अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातल्यानंतर नानकटाई खूप छान लागतात.
आणि वेलची पावडर अर्धा चमचा. हे सर्व आता आपल्याला हलक्या हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर आपले नानकटाई खूप कठीण होतात. अशाच पद्धतीने आपल्याला हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित ना मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या हाताच्या उष्णताने तूप थोडं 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 मेल्ट होत जातं आणि त्याचं कणिक होत तयार होतं. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं कणिक तयार होत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं कणिक तयार झालेलं आहे. तुम्ही अजिबात पाणी किंवा दुधाचा वापर करू नका. इथे मी अशा पद्धतीने डबा किंवा भांडी घेतलेला आहे. तुम्ही स्टीलचं प्लेट जरी वापरलं तरी चालेल. त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि एक चमचा घेतलेला आहे, जेणेकरून आपले नानकटाई एकसारखं एका साईजमध्ये बनतील. त्याच्यासाठी तुम्ही कोणताही चमचा घरातला वापरू शकता. आणि त्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि मध्ये थोडं प्रेस करून होल तयार करून घ्यायचा आणि तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स आवडतील त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यात घालून घ्यायचे. इथे मी पिस्ता घातलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वापरू शकता. एका प्लेटमध्ये किंवा एका ट्रेमध्ये जेवढे मावतात तेवढेच बिस्किटं ठेवून घ्यायचे आहेत. थोडं अंतर ठेवायचं आहे सर्व बिस्किटांमध्ये. आणि आपण पातेल्यात बनवणार आहोत त्याच्यामुळे पातेलं आपल्याला आधीच दोन मिनटं हीट करून ठेवायचं आहे, प्री हीट करून ठेवायचं आहे. इथे मी त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि आता आपल्याला बिस्किटांचं ट्रे ठेवायचं आहे.
टायमिंग लावून दहा मिनिटात आपले हे बिस्किटं तयार होतात, त्याच्यामुळे तुम्ही जास्त बेक न करता दहा मिनिटांनी तुम्ही बिस्किटे चेक करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपले बिस्कीट तयार झालेले आहे. ट्रे थोडा गरम असतो, त्याच्यामुळे थोडा थंड झाल्यानंतरच आपलं आपण बिस्कीट चेक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला मी खालची बाजूसुद्धा दाखवत आहे किती छान पद्धतीने गोल्डन रंग आलेला आहे आणि दहा मिनिटात झटपट बनतात हे बिस्किटं, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. ही नानकटाई आपली खूप खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपले खुसखुशीत बिस्किट तयार झालेले आहेत आणि खायला खूप छान, खूप टेस्टी लागतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आपली नानकटाई खाण्यासाठी तयार आहे. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.